हो सर, अहो तुम्ही म्हणता membership घ्यावी लागते.
हा.
आता आम्ही कलाकार त्याच्यात काम केलं, आम्हाला बी membership घ्यावी लागेल का? आणि आम्हाला फायदा काय त्याचा नेमका?
अरे काय बोलतो, कशासाठी बोलतो म्हणे, काय विषय?
काय विषय म्हणजे सगळी बोलायला लागली की आम्हाला की बाबा का बाबा membership घ्या का तुम्ही लावली, चांगलं चाललं होतं की असं कशाला केलं म्हणून.
काय आता असं का केलं हा खूप तुझा प्रश्न नाहीये, बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे. विषय असा आहे की आता आपण फिल्म केली, मला आता आपण अगोदर सिरीज करायचो, आता फिल्म केली आहे.
हा बरोबर.
फिल्म आहे 2.5 तासाची.
हम्म हम्म
आता 2.5 तासाची फिल्म जर तू थिएटरला कधी बघितली, आता मला सांग, थिएटरला जर फिल्म बघायला बसलास तू, मध्ये मध्ये ती ॲडव्हर्टाईज कोणती, पेप्सी, कोका कोला कुठे नाही नाही येत.
हम्म हम्म. नाही येत, नाही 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 होय.
तर मग मुद्दा तसाच आहे बाबा की तेव्हा आपली जी बेधुंद फिल्म आहे का नाही, ती फिल्म माझी अशी इच्छा आहे की आपल्या व्ह्युअरने, आपल्या ऑडियन्सने विना ॲडव्हर्टाईज मध्ये कोणताही अडथळा नसताना बघावा, म्हणून आपण ती membership घ्यायला लावतो लोकांना.
हम्म. पर पैसे किती लागतील पण?
जास्त काही नाही, 29 रुपये महिन्याला भरायचे. म्हणजे तू आज 29 रुपये भरले का नाही तर महिनाभरासाठी ते पूर्णपणे दिसणार आहे विना ॲडव्हर्टाईज.
अरे म्हणजे दिवसा रुपयाच म्हणायचं की मग. हा
हां हां,
ओ तुम्ही का बसा. सर मला सांगा ना, पण इथं कशी membership घ्यायची?
हे बघा सोपं आहे, माझं तू पण लक्ष दे.
हा हा.
मग इथं गेलास तू, बरोबर आहे.
हम्म.
आपला चॅनल आहे PPG film, सर्च केलं, इथं बटन आहे सबस्क्राईब, साईडला जॉईन बटन आहे, जॉईनवरती क्लिक करायचं.
होय की. हम्म हम्म हम्म.
तिथं गेलं का नाही ओपन होतंय लगेच बाय membership.
अच्छा. हम्म हम्म
तर बाय मेंबरशिपवरती क्लिक केलं का नाही, आता दोन ऑप्शन आहे पेमेंटचं, एक म्हणजे क्रेडिट कार्ड किंवा कार्ड थ्रू, एक आहे UPI.
हम्म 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 हम्म.
ऑब्विसली कार्ड कोण टाकत बसणार आहे, तुझं काय कार्ड नाही ना, कार्ड UPI तर आहे ना, फोनपे आहे ना, तर मग त्या UPIला दुसऱ्या ऑप्शनला सिलेक्ट कर, तिथं मग जीपे कर किंवा फोनपे जे काय असेल ते मॅडम तुम्ही कोणत्या पण त्यातून निवडा.
होय होय. नाही नाही नाही. होय होय होय. आहे की आहे. हम्म हम्म हम्म.
आणि ते गेले डायरेक्ट ते आपल्या जीपेमध्ये ओपन होते पेज.
बर बर बर.
मग जीपेमध्ये गेले की ते 29 रुपये आपलं जे काय पिन कोड, सांग पिन काय तुझा, पिन सांग तुझा.
हम्म. हा? नाही नाही, परत सांगतो परत सांगतो. हा हा.
<laughs> तर मॅडम ते पिन टाकून ते प्रोसेस कंप्लीट करा.
हम्म
आणि मग एकदा प्रोसेस कंप्लीट झालं तर बस तुझं महादा नाव आहे, महादा, लगेच तिथं रेड बॉक्स दिसतोय मेंबरचा, माधुरी पुढे असा एकदम तुमच्या नावासमोर दिसेल रेड बॉक्स असा आहे.
हम्म हम्म. बर बर. हा हा. पण हे किती दिवसासाठी असेल काय?
महिन्यासाठी महादा.
होय.
हां हां,
तर मंडळी, मी membership जॉईन केलेली आहे, तुम्ही पण जाऊन पटपट करा, तरच तुम्हाला विदाऊट जाहिरात आमची बेधुंद माधा ही फिल्म बघायला भेटेल.
बेधुंद माझा एकदम बेधुंदपणे बघा. डन,
मस्तपैकी बघा. हा,
तुम्ही बघून बघून बेधुंद व्हाल.
अहो लय मेंबर यायला लागले तर तुम्ही बी या की मग. हा <laughs> मग काय.
आनंद घ्या त्यांचा. चालतंय.